याच्यात असे ॲप आहेत की त्याच्यात हिस्ट्री येते. फक्त पाच मिनिटं लागतात, मोजून पाच मिनिटं लागतात. वेबमेट, आपलं यूट्यूब, असे इंस्टाग्राम, फेसबुक, याच्यावर जे सर्च हिस्ट्री म्हणून येतं, त्याच्यावर हिस्ट्री म्हणून खाली एक ऑप्शन येतं. त्याच्यानंतर सर्च करायचं आपण की त्यांनी काय काय चेक केलेलं आहे, त्याच्यावर वाईट आलेलं आहे का, ते कामासाठी आहे का, हे चेक करा. बरोबर? त्याच्यात आपल्याला लक्षात येईल. शाळेतून जेव्हा मुलगा घरून निघतो शाळेत येण्यासाठी, त्याची बॅग चेक करा, त्याच्यात शाळेच्याच वस्तू आहे का, आपण दिलेल्या वस्तू त्याच आहेत का, त्याच्यात वेगवेगळ्या वस्तू निघतात आणि वारंवार तंबाखू, सिगरेट, बिडी अशा अशा वेगवेगळ्या वस्तू निघतात. हे आपण चेक करूनच पाठवायचं असतं. सगळ्यात जबाबदारी ह्या शिक्षकांची नाही आहे, बरोबर? ही जबाबदारी आपली पण आहे. आपली आल्यानंतर मुलगा जेव्हा शाळेतून निघाला, आपण निदान जेव्हा जमलं महिन्यातून एकदा चक्कर मुलांना न सांगता आपण स्वतः त्याच्या मागं यायचं आहे, चेक करायचं आहे, तो आपल्या शाळेत येतो आहे, शिक्षण घेतो आहे, कोणाबरोबर फिरतो आहे, कोणाची संगत आहे, वाईट मुलांची संगत आहे का चांगल्या मुलांची संगत आहे. हे मुलंच नाही फक्त मुलीसुद्धा सांगतोय मी. म्हणून एकच आमची सांगण्याची विनंती आहे की आपला मुलगा हा काय करतोय याच्यावर आपलं लक्ष ठेवायचं आहे. असं नाही आहे की आपण मुलांबरोबर चांगल्या पद्धतीने वागायचं, वाईट वागायचं, हे असं नाही आहे. मुलगा बरोबर आपण मित्रांसमोर मित्रांसमोर म्हणजे असं सोबत राहायचं आहे, असं की तो मित्र आपल्याबरोबर आपल्याशी शेअर करेल, बोलेल, सांगेल, त्याच्या अडीअडचणी सांगेल, हे सगळं आपण करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्याकडे गाडी, वाहन, वाहन कोण घेऊन देत आहे? पालकच घेऊन देत आहे. कोणती गाडी घेऊन देत आहेत? के टी एम. तुमचं उत्पन्न किती वर्षाचं सांगा बरं? अरे शेतकरी वर्ग आहे, उत्पन्न किती?
चाळीस हजार.
हा,
चाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास.
के टी एम, पल्सर, मला तर नाव पण येत नाही त्यांच्यावर. ह्या गाड्या कुठून येतात? या गाड्या कुठून येतात, कशासाठी येतात? सरांनी सांगितल्याप्रमाणे आता आगार प्रमुखला लेटर दिलेले आहेत, बसेस सुरू झालेल्या आहेत, मग त्या बसवर पाठवा. नाही जमत असेल तर जवळच्या जवळ असेल तर पायी येऊ द्या, सायकली घेऊन द्या. मोटरसायकली जरी घेऊन दिल्या तर टिबल टिबल चार चार सीट येतात. कमी वयाची मुलं, कमी वयाची, आज जरी बारावीला राहिला तो फक्त जास्तीत जास्त अठरा वर्ष होऊन एक दोन महिना त्याच्या खालीच राहतो. आता नवीन नियमानुसार अठरा वर्षाच्या खाली जर वाहन चालवत असेल तर पंचवीस हजार रुपये दंड आहे पालकाला. काय? पंचवीस हजार रुपये दंड आहे. आणि ते जर आम्ही पकडलं तर नुकसान कोणाचं आहे? पालकांचं नुकसान आहे. तुम्ही भरू शकणार आहे का?
शेतकरी वर्ग भरू शकणार आहेत, मजूर लोक भरू शकणार आहेत. हे तर आज असे बाहेर पालक दिसत आहेत की शंभर रुपये कामाला जाणार आहे, दोनशे रुपये कामाला जाणार आहे. इथून सकाळी दोन वाजता, तीन वाजता, अडीच वाजता आम्हाला रेल्वे स्टेशनवर बसताना सुरतला कामाला जाताना दिसतात, दोनशे रुपयासाठी, तीनशे रुपयासाठी. रात्री किती वाजता येतात परत? दहा वाजता येतात. बरोबर आहे का नाही? आपण चेक करा आपला मुलगा काय करतो आहे, काय नाही करत आहे. हे आपल्या आपलीच जबाबदारी, सर्वस्वी जबाबदारी आपलीच आहे, बरं का. त्याच्यानंतर आल्यानंतर आपण चेक करायचं आपला मुलगा खरंच अभ्यास करतो आहे, वर्गात आला आहे, हे आपणच बघायचं आहे, दुसरं कोणीच बघणार नाही, दुसरं कोणीच बघणार नाही. तुम्ही माझ्याशी किंवा इतर पोलिसांशी कोणत्याही कोणत्याही गोष्टीची भेट झाली असणार याच्यापूर्वी, ती चांगली असेल किंवा वाईट असेल, वाईटसाठी आम्ही कधीच हे करत नाही, प्रवृत्त करत नाही, प्रोत्साहन देत नाही. चांगल्यासाठीच प्रोत्साहन देतो आम्ही. काय चांगल्यासाठीच प्रोत्साहन देत असतो आम्ही. आमची मदत तुम्हाला चोवीस तासामधून केव्हा लागेल आम्हाला फोन करा, आम्ही चोवीस तासामध्ये केव्हाही हजर राहू. तुम्ही रात्री दोन वाजता जरी फोन लावला तरी आम्ही हजर राहू. असं नाही की आमची ड्युटी संपली, आता झोपायची वेळ झालेली आहे, आम्हाला फोन करा, आम्ही तत्पर तुमच्यासाठी हजर राहू. आपल्या मुलांवर लक्ष ठेवा, हीच कळकळीची विनंती आहे. बस हे दोन शब्द बोलतो, संपवतो.